गणपती बाप्पा, छत्रपती शिवाजी महाराज की जय! जय भवानी!
शिवसेनेचे नेते तथा माजी आमदार चंद्रकांत रघुवंशी यांच्या हस्ते नंदुरबार शहरातील विविध व्यायामशाळा आणि गणेश मंडळांच्या गणेशाची आरती करण्यात आली. नंदुरबार शहरातील श्रीराम व्यायामशाळा, वीर भगतसिंग व्यायामशाळा, नवजीवन व्यायामशाळा, संत रविदास व्यायामशाळा आदी व्यायामशाळा व गणेश मंडळांच्या श्रींची आरती शिवसेनेचे संपर्क प्रमुख तथा माजी आमदार चंद्रकांत रघुवंशी यांच्या हस्ते करण्यात आली. यावेळी गणेश मंडळांच्या वतीने माजी आमदार चंद्रकांत रघुवंशी यांचा सत्कार करण्यात आला. श्रीराम व्यायामशाळेच्या आरतीप्रसंगी उद्योजक पृथ्वीराज रघुवंशी, माजी नगरसेवक राजेश परदेशी, माजी नगरसेवक विलास रघुवंशी, तर वीर भगतसिंग व्यायामशाळेच्या आरतीप्रसंगी माजी नगरसेवक दीपक दिघे, चेतन वळवी आदी उपस्थित झालेले होते.